नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस इथं भव्य दिव्य हिंद केसरीचं मैदानासाठी मैदान होत आहे. त्यासाठी काही प्रमुख पैरे मित्रांनो, लखन आणि फाजीलराव ही जोडी आपल्याला आज पळताना दिसणार आहे. तसेच आपल्याला कॉकटेल उर्फ सुंदर हा सुद्धा मित्रांनो माळशिरस मैदानात आज पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, माळशिरस मैदानामध्ये कॉकटेलचा पैरा आहे मित्रांनो मानघरचा वादळ या नंदीसोबत आज कॉकटेल आणि वादळ ही जोडी आपल्याला पळताना शंभर टक्के दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला वाईकरांची बुलंद तोफ एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि पक्षा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ही दिसू शकते किंवा शंभू असू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्याला निसर्ग गार्डन कात्रज यांचा मोठा सुंदर हा मित्रांनो आज माळशिरसमध्ये पळणार आहे आणि त्याचा पैरा असू शकतो सुंदर वन झिरो वन. तसेच आपल्याला आपला घरणिकीचा राजा हा सुद्धा सध्या तुफान फॉर्ममध्ये चाललेला आहे. लगातार पाचवा नंबर मारण्यासाठी हा सुद्धा सज्ज झालेला आहे आणि त्याचा मित्र पायरा आहे मित्रांनो तेजासोबत. तसेच मित्रांनो, आपल्याला अर्जुन हा सुद्धा पळताना दिसणार आहे आजच्या मैदानासाठी. आणि मित्रांनो, अर्जुनचा पायरा असू शकतो माळशिरसचा सरदार या नंदीसोबत. तसेच मित्रांनो, आपल्याला भुंगा आणि आपल्याला सहाशे बावीस हरण्या ही जोडी पळताना दिसू शकते किंवा झरेचा पाखऱ्या आणि भुंगा ही जोडी असू शकते. तसेच मित्रांनो, आपल्याला एक सुप्रसिद्ध जोडी अशी पळताना दिसणार आहे भारत केसरी मथुर आणि मित्रांनो निंबाळकर सर यांचा वेगाचा तुफान बादशाह सर्जा ही जोडी मित्रांनो आपल्याला आज पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला ज्या बैलाची सर्वत्र उत्कृष्ट असते असा नवम हिंदकेसरी बकासूर आणि बैजा ही जोडी पळताना दिसू शकते. बघू मित्रांनो, आज देवाभाईसुद्धा कमबॅक करणार आहे आणि देवाभाईसोबत नाशिकचा आशिक एल पी हा बैल आहे. धन्यवाद.